नमस्कार. चटईवर झोपल्यामुळे निरूपाच्या कमरेला चांगलाच त्रास झालेला असतो. निरूपाला आता नीट चटईवरून उठता येत नसतं. ती म्हणत असते, आई आई गा आई गी, काय लागले मला, किती दुखतंय, असं निरूपा करत असते. सुधाकर म्हणत असतात, निरूपा आता कळतंय ना दुसऱ्याला त्रास दिल्यावर स्वतःला कसा त्रास होतो ते. त्यावर आता सुधाकरला थेट निरूपा म्हणत असते, तुम्ही गप्प बसाओ, तुम्हाला कोणी सांगितलंय मध्ये मध्ये बोलायला. त्यावर आता थेट सुधाकर म्हणत असतात, अजूनही वेळ गेलेली नाहीये, तू मीरा आणि सत्यजितची माफी माग, बघ सगळं तुझ्या मनासारखं होईल. त्यावर आता निरूपा म्हणत असते, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का माझी चुकी नसतानाही या दोघांची माफी मागायची आणि स्वतः तोंडावर पडून घ्यायचं. त्यावर आता सुधाकर म्हणत असतात, निरूपा तुला काय वाटतं मी तुला नीटसं ओळखत नाही का? अगं या सगळ्याची सुरुवात तुझ्यापासूनच झाली ना. या दोघांना सुखाने तू कधीच पाहू शकत नाही का, तर ही मीरा एका गरीब घरातून आलेली आहे. तीच जर एका मोठ्या घरातून एका श्रीमंत बापाची मुलगी असती तर तू अक्षरशः तिला डोक्यावर बसवलं असतंस. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना ही मीरा भिकारी आहे म्हणून, मग तिचे तरीही तुम्ही गुणगान कसे काय गाता? लक्षात ठेवा, या फुलवालीला कधीच काडीचीही किंमत देणार नाही मी. आणि तुम्हाला सांगू का, मी हिला तिची लायकी दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यावर सुधाकर स्वतःशी बोलत असतात, म्हणजे पुन्हा एकदा तोंडावर आपटण्यासाठी तू तयार आहेस तर. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, तुमचं आपलं नेहमीचं हेच, मला थोबाडावर कसं पडता येईल हेच तुम्ही पाहत असता. आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतात, जा जा, आता तर मला तुझ्याशी बोलायचं देखील नाहीये. निरूपा मात्र सुधाकरला इग्नोर करत आता थेट स्वतःच्या बेडरूममध्ये शिरते, जिथे मीरा झोपलेली असते. पण सध्या काही कारणास्तव बेडरूममध्ये नसतो. आणि अशातच आता झोपलेल्या मीराला पाहून निरूपा स्वतःशी बोलत असते, अरे वा फुलवाली, माझ्या बेडरूममध्ये मस्त असं एकदम पसरून झोपली आहेस, पण बाहेर मी चटाईवर झोपली आहे आणि तू माझ्या बेडरूममध्ये आनंद घेत आहेस का? आता तर तुला खेचत फरफटत बाहेरच काढते. आणि लगेचच आपण पाहतोय आता निरूपाने मागचा पुढचा विचार न करता थेट मीराला धरून आता ती उठवण्याचा प्रयत्न करते, पण मीरा गाढ झोपेत असल्यामुळे आता निरूपाने तिची गचांडी धरलेली असते आणि शेवटी खेचत फरफटत आणत तिला हॉलमध्ये टाकलेलं असतं. अचानकपणे घडलेला हा सगळा प्रकार आणि त्यातच आता मीराची उघडलेली झोप. मीरा म्हणत असते, बाईसाहेब काय करताय तुम्ही हे, असं का वागताय माझ्याशी? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, मला इथे झोप लागत नाहीये आणि तू तिथे माझ्या बेडरूममध्ये मस्त पसरून झोपली आहेस. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब यात माझी काय चूक आहे, आमचं स्वतःचं बेडरूम तुम्ही जाळलात, तुम्हाला खूप प्रॉब्लेम झाला ना, म्हणूनच आजीने आम्हाला तुमचं बेडरूम दिलंय. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, सारखं सारखं सासूबाईंची भीती दाखवू नका मला, नाही घाबरत मी त्यांना. आणि आता त्या गेल्यात ना, पुन्हा पुन्हा कधी येतील काय सांगता येत नाही. आणि अशातच आपण पाहतोय मागून आता थेट निरूपाच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवलेला असतो. निरूपा लगेचच बोलत असते, देविका असली मजाक करायची नाही, हात काढ. आणि अशातच आपण पाहतोय पुन्हा एकदा तो हात चांगलाच आता त्या खांद्याला आवळतो. त्यावर निरूपा म्हणत असते, देविका एवढी मस्ती आली तुझ्यात. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता निरूपा मागे वळते तर मागे देविका नसते तर तिची सासू असते. लगेचच आता आपल्या सासूला पाहिल्यावर निरूपाची चांगलीच बोबडी वळते आणि निरूपा कक प प प करू लागते. त्यावर आता आजी म्हणत असते, काय गं भवाने, मी थोडा वेळ बाहेर काय गेले होते, तुला काय वाटलं इकडचा सगळा चार्ज तुझ्या हातामध्ये असेल का? अगं थोबाड पाहिलंस का आरशात? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई काय चाललंय तुमचं, आता माझ्या सुना आल्या आहेत आणि तुम्ही त्यांच्यासमोर माझ्याशी भांडणार आहात का, माझा इज्जतीचा कचरा करणार आहात का? त्यावर लगेचच आता निरूपाची सासू म्हणजेच आजी म्हणत असते, हे बघ निरूपा, मला हौस नाहीये तुझा कचरा करण्याची, पण तू जर व्यवहारामध्ये या लोकांना त्रास देत असशील आणि अक्षरशः घराबाहेर जाण्याची धमकी देत असशील ना, तर मात्र तुला तुझी लायकी मला दाखवून द्यायलाच लागेल. तेवढ्यात आपण पाहतोय आता आजीने थेट निरूपाचा हात धरलेला असतो आणि तिला असं काही फिरवलेलं असतं की निरूपाची चांगलीच दमछाक होते. निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई काय करताय, अशाने मला त्रास होईल ना, अहो सकाळी मला कामाला देखील जायचं आहे. त्यावर लगेचच आता निरूपाला तिची सासू म्हणत असते, तू आणि कामाला, अगं कधीपासून, तुझं काम तर फक्त एवढंच आहे ना, घरात आयतं खायचं आणि जे कोणी चांगलं करत असेल त्याच्या विरोधात बोलायचं. त्यावर निरूपा म्हणत असते, बस झालं बस, किती अपमान करणार आहात माझा. आणि अशातच आपण पाहतोय मागून सत्या पुढे येतो. तो म्हणत असतो, निरूपा अजून तुझा अपमान केलेलाच नाहीये, तुझा अपमान करायची जर संधी मला मिळाली ना तर असा भला मोठा लेख मी आधीच लिहून ठेवला आहे, तो जर वाचायला सुरुवात केली ना तर अक्षरशः तूच स्वतः हैराण होऊन जाशील आणि मग तू शेवटी चाळणीत पाणी घेऊन जीव देशील. हे वाक्य ऐकल्यावर सुधाकर म्हणत असतो, सत्यजित विसरू नकोस, आई येते तुझी. अशा शब्दांमध्ये बोलून तू तिला त्रास देऊ शकत नाही. त्यावर आता सत्या म्हणत असतो, बाबा मला तिला दुखवायचा हेतू नाहीये, तर तिला जाणीव करून द्यायचं आहे. खरंच ती कधी कधी इतकं चुकते ना की ती त्याचा विचारसुद्धा करत नाही. आजही ती एवढ्या मोठ्या प्रमाणात चुकली आहे ना तरी ती स्वतःला खूप वेगळंच समजते. आता मात्र आपण पाहतोय आजी म्हणत असते, निरूपा तू एक काम कर, मला असं वाटतंय ना काही दिवसांसाठी तू या घरातून बाहेर जा, म्हणजे कसं आहे तुझं डोकं ठिकाणावर आलं ना का पुन्हा या घरात परत ये. आता मात्र निरूपाची चांगलीच घाबरगुंडी उडते. ती स्वतःशी बोलत असते, जर मी या घरातून बाहेर पडले तर मी राहू कुठे? मी खाऊ काय? मी काय करू? माझ्याबरोबर कोण असणार आहे? आता तिला असं जाणवतं की मी रस्त्यावरून चालत आहे, मी खूप उपाशी आहे, मी आता लोकांकडे भीक मागू लागली आहे, लोक मला भीक देत आहेत आणि चार गोष्टी सुनावतायत, केवढी धडधाकट असून भीक मागते आणि मग मिळालेल्या पैशातून मी कुठेतरी वडापाव वगैरे काहीतरी खाते. हे सगळं ती आता स्वतःबद्दल विचार करते, इमॅजिन करत असते आणि तेवढ्यात ती ओरडते, नाही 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 नाही, मला कुठेच जायचं नाही आहे, मला इथेच राहायचं आहे, भले मी एका कोपऱ्यात पडून राहीन पण मला घराबाहेर काढू नका. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतो, नक्कीच कोणतं तरी स्वप्न पाहिलं असशील तू, आता कळलं ना तुझं फ्युचर कसं आहे जर तू नीट नाही वागलीस तर. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, चुकले मी सासूबाई, चुकले, तुम्ही द्याल ते शिक्षा भोगायला तयार आहे, पण दोन वेळचं अन्न मला द्या हा, आणि एका कोपऱ्यात राहण्यासाठी जागा द्या. त्यावर मात्र सुधाकर म्हणत असतात, निरूपा अजूनही वेळ गेलेली नाहीये, तर नीट गपगुमान राहा, प्रेमाने राहशील तर सगळे तुला सांभाळून घेतील, नाहीतर एक दिवस असा येईल ना की सगळेच मिळून तुला फाट्यावर मारतील आणि मग तुला कळेल की तुझी काय चूक होती ते. अशातच आता निरूपाने हात जोडलेले असतात, ती म्हणत असते, ए मीरा माफ कर ना ग, माफ कर मला, प्लीज हा प्लीज, ऐकत जा माझं, मीही तुझं ऐकणारच आहे. असं बोलून आता थेट मीराबरोबर या निरूपाने जवळजवळ आपला पंगा संपवण्याचा प्रयत्न केला आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हा सत्या कधी सुधरू शकतो का? याची तर खात्री मला देखील नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.